ह्याच्या आधी मी गाड्या हाणायचो, बरेच सगळ्यांच्या गाड्या हाणायचो, पण ते तेव्हा आता त्यांनी लय मला डिमांड देते ते आता.
हा.
पहिले म्हणायचे हे हाणत नाही गाडी, तो रिवर्स आहे, त्याचा हात चालत नाहीत, ह्या करत नाहीत.
हा. हा. हा.
त्यांना मी काल धावून दिलं की मी काय आहे ती ही वेळ आल्याशिवाय कळत नाही माणसांना.
असं बी नाही टॉपच्या बैला 2 नंबरच्या बैल.
असं पण नाही, 2 नंबरातलं व्हायला.
हा.
आणि मला कालच्या गाडी विश्वास होता की सगळ्यांनी मला सांगितलं की मी आपला लय मोठा टपचा आहे, तुझं काय आता काय खरं नाही.
हा. हा.
पण मी त्यांना सांगितलं मी काय पण करून गाडी बसवणार, आणि काल मी ते करून दाखवलं.
हा बस.
त्या दिवशी असं वेळ आली आहे भरपूर वेळा, ज्या दिवशी खिशात आमच्या कोणाच्याच पैसे नसतील एकही रुपया, त्या दिवशी ह्यो गुलालात राहिलेला आहे बैल.
हा.
तेव्हा इतका आनंद वाटतो. आणि असं भरपूर 4-5 वेळा झालंय तसं.
खिशात मग प्रवेश फी भरावी पैसे.
अहो प्रवेश फी म्हणजे <laughs> लय बेकार कंडिशन, त्या दिवशी हा गुलालात राहिलाय.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब आणि एक व्हिडिओला लाईक करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबाय विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. एखाद्या मोठ्या दावणीचा बैल पळतो त्यात काय नवल आहे, परंतु महाराष्ट्रामधला एक असा बैल काल आपला सेमी किती होता?
3.
काल रहाटणीचं मैदान झालं, त्या सेमीमध्ये 3 सेमीमध्ये फायनल साठी राहिलेली गाडी, त्याच प्रकारे परवा कोकणचं 1 नंबरचं मानकरी झालेली गाडी करंट, आणि इकडं पलीकडं समा ड्रायव्हर आहेत शिवतरचे, ड्रायव्हर पण आहेत आणि तसे बैलाचे मालक सुद्धा आहेत. एवढा बैलाचा पळ जबरदस्त. या बैलाविषयी माहिती जाणून घेणार आहे, कारण काल 3 नंबरचा सेमी होता. तुम्ही एकदा फिरून बघा परत की एकदम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी सगळीच बैल त्या सेमीमध्ये सापडली आणि एक नंबरला आपली गाडी ही उतरली होती. तसा सामना दिला गर्णिकीचा राजा आणि जीवन ड्रायव्हरचा सुंदर, परंतु जबरदस्त बैल पळतोय. ही सगळी मुलं दिसते ती, परंतु सगळ्या चांगल्या नियोजनात असा बैल पळतोय आणि आता टॉपला हा बैल पळतोय. आपण आज या बैलाची संपूर्ण मुलाखत जाणून घेणार आहे. नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं
नमस्ते. नाव स्वप्नील संतोष चव्हाण.
आणि आता कुठल्या नावानं आपली गाडी पळती किंवा मालकांचं नाव काय?
आता गाडी तर सगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या नावा, म्हणजे सहकारी मित्र जे आहेत त्यांच्या नावाने गाडी पळते. कैलासवासी सैतान ग्रुप कनेर, समा ड्रायव्हर शिवथर, अभिषेक दादा कोकाटे, आबय चव्हाण आणि गणेश फडतरे वाकेश्वर यांच्या नाव, पॉवर डेअरी फार्म आरफळ.
एवढ्या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यानं बैल पळतोय.
सगळ्यांच्या नावाने, म्हणजे बैल हा एकाच नाही, सगळ्यांचा बैल आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा, काय बैलाचा पहिल्यापासून काय इतिहास सांगताल, कुठून घेतला होता किंवा किती फायनल आतापर्यंत?
बैल पहिला घेतला आपण वाकेश्वर मधून. फायनल बैलाच्या आदतला आपल्या सलग 6 फायनल 1 नंबरच्या, आणि असे मध्ये आधी फायनल आता पठारवाडीचं मैदान झालं तिथं पण गाडी फायनलला होती. परत आता कोकण चं जे मैदान झालं त्या मैदानात पण गाडी 3 फेरे सुट्टे लागून 1 नंबर केलाय तिथं पण.
गट सेमी फायनल सुट्टी पळाली.
गट सेमी फायनल सुट्टाच. आणि कालचं तर सगळ्यांनी बघितलेलंच आहे, कालच्या ह्याच्यात पण गाडी गुलालात राहिलेली.
परवा 1 नंबर केला, त्यापेक्षा कालच्या आनंद वेगळा असेल.
कालचा आनंद वेगळा होता, तिकडच्या गाड्या आणि आपल्या गाड्या फरक आहे. आज कालच्या सेमीत आपण जे पडलो, सगळे हिंदकेसरी म्हणजे सगळी नामांकित बैल होती आणि त्यात आपला बैल होता. पण त्या आपल्या बैलांनी तेवढं आपल्याला दाखवला दिवस.
कोकणात पळालं म्हणजे थोडस लपून पळाल्या का एक नंबर केला.
लपून पळाले का
एक नंबर करण्याला अर्थ नाही, परंतु कालचा सेमी हा एखाद्या हिंद केसरी मैदान झाले का झालं.
एक हिंद केसरी मैदानासारखा झाला कालचा दिवस, म्हणजे आयुष्यात न विसरणारा दिवस. ते बैल पहिल्यापासून पळतोय, पण आपण आता आता तुम्ही तर परिस्थिती बघितली, आजकाल पैरे कुणाला मोठे नामांकित होत नाही.
हा,
आपण निव्वळ पैरे वाचून मागे राहिलेलो आहे. बैलाला पैरे चांगले झाले तर आपण दररोज म्हणलं तरी फायनलला राहू शकतो, एवढे आपल्याला गॅरंटी.
एवढा पहिला पळ चांगला आहे.
एवढा पळ चांगला आहे, कारण की बैलाच्या आपण पाळण्यावरून सांगतोय. आणि आजकालचं हे वायदी क्षेत्र झालेले आहे, द्या 20 आणि द्या 30, ते काय आपली परिस्थिती नाही 20 आणि 30 द्यायला.
आजपर्यंत असं दिलंच नाही आपण कोणा.
दिलंच नाही.
हा,
काय असेल ते आपल्या सांगडीतल्या बैलांसोबतच.
आता काल बैल पळाल्यापासून पायऱ्याच भरपूर पायऱ्या.
काल लय फोन ड्रायव्हरांना तर रात्रीपासूनच फोन आहेत, आम्हाला बैल पाहिजे, आम्हाला बैल पाहिजे.
हा.
आपल्याला कोणाला नाराज नाही करायचं, आपल्याला सगळ्यांसोबत पळायचं किती काय झालं तरी. कारण की आपण पण गरिबीतनं आलोय, आपल्या बरोबरची माणसं पण गरीब आहे, काही एवढं असं हे नाही. पण बैलाला पैरे चांगले झाले तर मग बैल 100% गुलाला तर राहणार का तर राहणारच.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
अभिषेक गणेश कोकाटे, रायना धायरी, पुणे, पुण्यात.
आज पुण्याहून तुम्ही साताऱ्यात बैलासाठी मुलाखतीसाठी खास आला. काल जो बैलां दोन एक सलग दोन फायनल केली, काय आनंद किंवा काय भावना आहेत?
हो. नाही, आनंद हा वेगळाच आहे, कारण की हिंद केसरीपेक्षा आम्हाला हा सगळ्यांसाठी मोठा आनंद आहे.
हा
हिंद केसरी हा मान झाला, पण काल या टॉपच्या गाड्या मारून आम्ही एक नंबर केल्यासारखंच आहे आम्हाला काल.
हा, बरोबर.
कारण की आम्ही आजकाल 50 जणांना मागतो, आम्हाला बैल द्या, आज द्या, उद्या पायरा द्या. की 50 जण म्हणतात की आज नाही, थांबा जरा 5 दिवस, थांबा 6 दिवस, पुढचं मैदान बघू. की आज आपण एवढ्या बैलासाठी करतो, बैलाचा पळ आहे, पण लोकांना दिसते तरी लोक काय म्हणतात की हे गुलालात नावात नाहीये बैल, गुलालात नाहीये, अजून अंधारात बैल आहे. पण आज आपण काल एवढ्या टॉपच्या गाड्या मारून एक नंबर केल्यासारखं आहे आम्हाला. की बैल हा माझा एकट्याचा नाही, ह्या सर्व जेवढे आहेत त्या सर्वांचा बैल आहे. की एक जण आहे तो समा ड्रायव्हर असो, हे आबा असो, आबय असो, स्वप्नील असो, गुड्ड्या असो, प्रसाद शेठ असो, गणेश शेठ असो, म्हणजे हे जे आहेत ते सगळे आमचं एकच आहे. कोणाचा एका मालकीचा बैल हा नाहीये, जो आहे तो सगळ्यांचा बैल आहे.
म्हणजे आता बघा, मोठी काल चांगली मी म्हणणारी चांगली घरी गेली, म्हणजे जर मैदान जर चांगलं झालं तर त्या ठिकाणी आपला बैल काम करतोय चांगलं.
हो. हा, 100% आम्हाला फक्त बैलाला बैल पुरला ते आम्ही 100% कोणचीही गाडी असू द्या ती मारणार म्हणजे मारणार, 100% मारणार आम्ही ती गाडी, म्हणजे ती कुठली का असाना गाडी, फक्त बैलाला बैल पुरवा.
हा,
पण काय करतात लोक की फोन केला ह्याला वायदीसाठी तर तो म्हणतो द्या 30,000, द्या 40,000, द्या 25,000, तेव्हा तो बैल गाडीत भरणार. पण बैल वायदी देऊन पण पहिला म्हणतात की पहिले पैसे पाठवा तर गाडी बैल भरतो, नाही तर भरत नाही. असाची आत्ताची ही कंडिशन आहे. म्हणजे पोरं एवढी तुटून रात्रंदिवस हे करतात की रात्रभर पोर फोन करत असतात पायऱ्यासाठी की आज पायऱ्या शेट आम्हाला आज बैल द्या, की आमचा बी बैल पळतो हे करतो. पण लोक त्या जाणीव नाही ठेवत की गरीबाचा बी बैल पुढे गेला पाहिजे. जे आहेत ते आता टॉपचे, काही काही टॉपच्याच बैलांना पैरे होतात ते. आम्ही आतापर्यंत काय करतोय, 2 नंबर 3 नंबर मधले बैल घालून खेळतोय, पण 2 नंबर 3 नंबर मधले बी बैल घालून आतापर्यंत आम्ही हिंदकेसरी आणि सगळे टॉपचे मारले घाल.
नक्कीच
लोक रात्रभर आम्हाला फोनवर फोन, फोनवर फोन कंटिन्यू चालू. जे आम्हाला बैल आम्ही मागितलं होतं त्यांना बैल, त्यांचे बी अक्षरशः आम्हाला त्यांचे फोन करायला, शेठ आम्हाला एक दिवस बैल द्या म्हणून. म्हणजे आजकाल असे आमचे दिवस आता इथून पुढे आम्हाला सुरुवात झाली चांगले चांगले दिवस बघायचे.
नक्कीच अजून उत्तर उत्तर बैल तुमचा चांगला पळो. त्याच प्रकारे आपली गाडी समा ड्रायव्हरनं आणली.
म्हणजे आमचे ड्रायव्हर समा ड्रायव्हर, ते समा ड्रायव्हर बसलेले आहे तिथं. समा ड्रायव्हर या
अरे या आपल्याला बघा नाना बी आल्या. <laughs> या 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 या, मी बोलाय शिकवतो तुला.
आमचा ड्रायव्हर एकच म्हणजे समा ड्रायव्हरच तेवढे आम्हाला प्रत्येक गोष्टीला आमच्या गाडीवर कोण बसत नाही.
या नाना
म्हणजे आम्ही दुसरा ड्रायव्हर कधी आतापर्यंत बसवला पण नाही. एक तर एकमेव एक, आणि पहिल्यापासून आदत मनापासून आणि आतापर्यंत फक्त समा ड्रायव्हरच बसतो आमच्या गाडीवर.
या इकडे. मी सांगतो. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र काय असतं. एक तसं म्हणा गेला तर गरीबा घरचा ड्रायव्हर आहे हा. पाठीमागे ज्या वेळेस आम्ही ट्रॅफिकला ड्युटीला असायचो त्यावेळेस टोईंगनं गाड्या केलेल्या उचलायचं आमच्या समोर. आमची जुनी दोस्ती आहे. टोईंगनं गाड्या केलेल्या उचलून ट्रॅफिक ऑफिसला आणायची, दिवसभर उन्हात काम करायची पोरं. परंतु आज जिद्दीनं चिकाटीनं कुणाच्याही गाडीवरती महाराष्ट्रात असं नाही की तुझ्या नाही बसणार माझ्या नाही, एक जातीवंत ड्रायव्हर आणि आज नावारूपाला येतोय. आज जे हिंद केसरी ड्रायव्हर आहेत ना, त्या सर्व ड्रायव्हरांच्या गाड्यांना मात देऊन काल स्वतः हिंद केसरी झालाय. असा ड्रायव्हर म्हणजे समा ड्रायव्हर. काय आनंद आहे आज बैलाने एवढं नाव केलं, किंवा किती कालपासून किती लोकांचा फोन आला असेल, किंवा ह्याच्या आधी लोकांची भावना काय असते, किंवा गाडी तुमची गुलालात राहिल्यानंतर भावना काय असते?
ह्याच्या आधी मी गाड्या हाणायचो बरेच, सगळ्यांच्या गाड्या हाणायचो, पण ते तेव्हा आता त्यांनी लय मला डिमांड देते ते आता.
हा
पहिले म्हणायचे हे हाणत नाही गाडी, तो रिवर्स आहे, त्याचा हात चालत नाहीत, ह्या करत नाहीत.
हा हा हा.
त्यांना मी काल धावून दिलं,
मी सुद्धा ऐकलेलं आहे की समा ड्रायव्हर स्वतः गाडी हाणत नाही, त्याचा हात चालत नाही.
हाणत नाहीत. हा, त्यांना मी काल धावून दिलं की मी काय आहे ती ती वेळ आल्याशिवाय कळत नाही माणसांना.
असं बी नाही टॉपच्या बैलात 2 नंबर.
असं पण नाही.
2 नंबरातलं बैल.
हा.
आणि मला कालच्या गाडी विश्वास होता की सगळ्यांनी मला सांगितलं मी आपला लय मोठा टपचा आहे, तुझं काय आता काय खरं नाही.
हा. हा.
पण मी त्यांना सांगितलं मी काय पण करून गाडी बसवणार आणि काल मी ते करून दाखवलं.
हा. नक्कीच. कालचा काय आनंद होता?
कालचा आनंद म्हणजे अजून फोन तर येतातच, सगळे अभिनंदन विभिनंदन करतात.
हा. हा.
हा.
मित्रांनो बघा, एक गरीबा घरचा ड्रायव्हर आहे आणि काल खरोखर जिगरीनं आणि ताकदीनं गाडी मारतो. आमची सुद्धा गाडी बराच वेळा चालवल्यात. नाना या की, जामचे नाना आलेत, वजीर बैलाचे सर्वसामान्य मालक आहे ह्यांचं सुद्धा या की. कोकण परवा म्हटलं तुम्हाला कोकण हिंद केसरीचं मैदान झालं, त्या कोकण हिंद केसरीच्या मैदानामध्ये यांचा वजीर आणि हा करंट यांनी एक नंबर केला होता. खरोखर जबरदस्त गाडी पळालेली. काल सुद्धा गाडी पळाली. काय तुम्हाला आज भला काल तुमचा बैल नव्हता पण तुम्ही ह्या बैलासाठी आज इथपर्यंत आला.
कालचं बघितलं असेल तुम्ही.
हो, बघितलं बघितलं.
हा, का म्हणून टाकलं होतं?
हा.
गरीबावर अन्याय केला तर काल काय आम्ही आपलं कमी नावातले ना लोक, त्यामुळे केला अन्याय आमच्यावर, असू द्या.
हा हा. बैल कशी, गाडी कशी पळाली काल काय?
आता नको कोणाची नावं घ्यायला, पण टॉपची गाडी मारली बस, तिथंच समाधान आहे आम्हाला.
हा. हा, आनंद झाला.
अगदी क्लासच बघून वाटतोय का तसं?
नाही नाही, अजून निवांत आहे.
वजीरन हे तसंच आहे.
हा हा. परवा सुद्धा कोकण हिंद केसरी झाला, त्यावेळेस सुद्धा काय आनंद होता?
<laughs> आनंद म्हणजे आता तो काय न सांगण्यासारखा आनंद आहे.
हम्म.
नाही क्लास, त्या लोकांनी पण सहकार्य आपल्याला भरपूर केलं.
कोकणातल्या.
हा, कोकणातल्या लोकांनी पण सहकार्य भरपूर केलं आणि महत्वाचं ह्या जोडीनं क्लास कायम जोडी एकत्र पडणार, अजून 3 मैदानात राहायच.
हम्म. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात नुसता बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर ही तेवढ्याच ताकदीचा. त्यांना गाडी हाणली आणि आज महाराष्ट्रभर या बैलाचं नाव होतंय. अनेक पायऱ्यासाठी बैलांचं चांगल्या चांगल्या फोन येतात. आपण अजून मंडळी बरीच आहे मुलाखत घेण्यासारखी, आपण त्यांच्याशी थोडं थोडं बोलूया. मित्रांनो बघा, त्याचबरोबर दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम आपलं.
विशाल वाघमळे.
काय बैलाविषयी किंवा काय आनंद आहे? कालचं एक दोन मैदानं झालीत बैलाची.
बैलाविषयी आनंद म्हणजे आपला खानदानी नाद आहे.
हा.
पहिल्यापासून आपल्या दावणीला बैल आहे आणि आजपर्यंत आहे, कधी खंड नाही आपल्या दावणीचा.
पहिल्यापासून कायम बैल आहेत.
हा, आपला एक बैल पहिला पळायचा सैतान म्हणून, त्याच नावानं आपली गाडी पळती, कैलासवासी सैतान ग्रुप कनेर आणि समा ड्रायव्हर शिवथर.
हम्म. हा. हा.
तर त्या बैलाप्रमाणे आपलं हे बैल आहे मोठा करंट, ह्यो पण बारका करंट आहे आपला.
हा.
त्याच्या पण 5-6 फायनल झाल्यात आदतमध्ये, चांगली टॉपची मारले त्यानं पण, आणि त्यानंतर काय इतिहासच केलाय, त्याचा विषय नाही. तो पण आदत कोंडे आपला दावणीतला लिंबू, त्याला पहिल्याच मैदानात काढला, पहिल्या मैदानात गट पास आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या बैलाचा आशीर्वाद आपल्या मागे आहे, दावणीचा गुण आपल्या चांगला आहे आणि आपला सैतान एक काय त्याचा आशीर्वाद आपल्या मागे आहे, त्यामुळे सगळं आपलं चाललंय.
दावणीचा, हा, दावणीचा गुण आहे.
महत्वाचं म्हणजे समा ड्रायव्हर, सर्व सर्व आमचं समा ड्रायव्हर, बरं ते आपले अभिषेक कोकाटे यांचं सगळे सहकार्य, आपली सगळे सगळ्यांचं सहकार्य असतं.
हम्म.
रणजित निकम, किशोर फौजी, यांच्या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला असते, त्यामुळे आपलं सगळ्यांविषयी आपली भावना चांगली आहे, त्यामुळे आपले सगळं चांगलं होतं एवढंच.
मंडळी बघा, फौज आणि आपण नेहमी म्हणत असतो जय जवान जय किसान. फौजेत काय बैलगाडी क्षेत्र किंवा आता तुम्ही जर इथे नसता, ड्युटीवर असला, काय बैलाविषयी किंवा काय वाटतं? आता काल एक नंबर केला कोकण हिंद केसरीला, कालच्या मैदानात ते एवढ्या चांगल्या गाड्यांमध्ये सेम फायनलला राहिली गाडी.
नाही, नाद आपल्याला पहिल्यापासूनच आहे बैलगाडी क्षेत्राचा.
हा.
मी इथून जरी ड्युटीवर गेलो तरी मी ड्युटी ऍडजस्ट करतो, पण लाईव्हला आपली गाडी पळायला जाते मी तेव्हा बघतोच कायम.
हा. काय बी केलं तरी.
हा, काय बी केलं तरी मी बघतोच, तिथून ड्युटी वगैरे मी सगळं ऍडजस्ट करतो.
हा.
त्या बैलावर आपल्याला लय विश्वास होता.
करंटवर.
आता आगामी वादळ ह्याच्यावर पण खूप विश्वास आहे.
हा.
हे पण नाव करणार सगळ्यांचं. बैल हा एकट्या कोणाचा नाही, तो बैल सगळ्यांचाच आहे.
हम्म.
महत्वाचं म्हणजे आमचा समा ड्रायव्हर, पहिल्यापासून आमचा त्यांच्यावर विश्वासच आहे.
हा.
ते गाडी लावणार तर लावणारच. बाकी आपली सगळी मित्रमंडळी ती या सगळ्यांचा म्हणजे सगळे सपोर्ट करतात ती. बैलाचा आपले आशीर्वाद आहे पहिल्यापासून. आपला बैल होता सैतान म्हणून, त्याच्या नावावर गाडी पळते, बाकी या सगळ्यांच्या पळते, सगळ्यांचं चांगले.
हम्म. हम्म. नक्कीच बघा मित्रांनो, गरीबाच्या दावणीचा बैल आहे आणि सर्वसामान्य सगळी एकदम सर्वसामान्य घरातली, आज पुण्यावरून सुद्धा शेट आलेत. एक बघा, बैल माणसाची भूमिका चांगली असेल, माणसाची भावना चांगली असेल, त्याच्या दावणीला नक्की 100% बैल हा पळतोच. आणि काल बैलानं दाखवलेलं आहे. थोडस सोडा, बैल दिसू द्या. बैलाचं तुम्ही शरीर यष्टी बघा, बैल काय असं तुम्ही म्हणताल की बैलाला फार मोठी ताकद आहे किंवा काय, पण एक खिल्लार जात म्हणतो ना आपण, चपळायपणा किंवा खिल्लार जात, एक दोन मैदानात आता सलग बैल राहिलेला. एक तर हिंद केसरी, कोकण हिंद केसरीला एक नंबर केला, त्यानंतर कालचा सेमी तर आपण सर्वांना रहाटणीचा बघितलेलाच आहे. 3 नंबर सेमी आपण बघा परत एकदा जरूर, जबरदस्त गाडी पळाली. आणि त्याचबरोबर ही दोन्ही सुद्धा हा आदत खोंड आहे लिंबू, आणि त्याच्या पलीकडे सुद्धा छोटा करंट म्हणून त्यानं सुद्धा एक 5-6 मैदान स्वतः समा ड्रायव्हरच गाडी हाणायला असतात, 5-6 मैदान त्यानं सुद्धा गाजवलेली
स्वतः समाड्यावर.
आणि स्वतः समा ड्रायव्हरचाच खोंड आहे. एकदम परिस्थिती गरीब असताना आज एवढी वासरं सांभाळतात किंवा खिल्लार जोपासतात, खरोखर यांचं मनापासून धन्यवाद. आणि सर्व ही बैल म्हणजे कसं आहे, सर्वांची मिळून आहे, त्यामुळं काय 100% ही तुमच्या दावणीची बैल कायम पळणार. दादा नमस्ते.
नमस्ते.
काल काय आनंद आहे, गाडी आपली फायनलला राहिली.
काल आनंद म्हणजे असं की बैलाने काल करून दाखवलं की आपलं बी बैल, आपण पण कोणाला कमी नाही. की असं तुम्हाला सांगतो, लय टॉप बैलांना बैल मागितली, ज्यांना बैल म्हणजे ज्यांनी दिले नाहीत ना, म्हणजे ज्यांना आपण बैल दिला जे बैल आजपर्यंत गाडी बांधून पळला त्यांच्यावर आदतला बिदतला, त्यांनी बैल दिली नाही. त्यांच्या गाड्या कंटिन्यू आहे ना गटाला गावलेत, तेवढ्या गाड्या आहे ना बैलांना आहे ना चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, ते बी अंतरानंच मारले. म्हणजे बैलानं त्याचं त्यानंच आम्ही तर काय बोललो बी नाही.
पांग फेडलं.
गाड्या गावली तिथं असं नाही की दोन दोन तीन तीन टांग्यानं गाड्या मारल्या. तेव्हा परत माणसांचा फोन यायला लागला तुमचा बैल भेटेल का, पण आपण दिले परत बैल, म्हणजे नाही का आपण नाही केलं. आता एक बैल होता त्याचं नाव नाही घेत, एक म्हणजे टॉपचाच बैल होता, त्याला बैल मागितला, तो पायरा बिरा झाला. आदल्या दिवशी रात्री त्यांनी पायरा कॅन्सल केला, म्हणलं जाऊ दे. आणि त्यांच्याच गावचं मैदान, त्यांच्याच गावात नाही का, परत तो गटालाच गावला बैल, गटालाच त्याला हिंदकेसरी पायरा होता, तो पण बैल हिंदकेसरीच आहे, नाव नाही घेत. ते ह्या बैलाने आहे ना वासरू घेऊन गाडी दोन टांग्यानं मारली. मग तेव्हा परत त्यांचा फोन आला आपण पायरा करू. म्हणजे बैल स्वतः करून दाखवतो की आम्ही म्हणत नाही की बैल आमचा एवढा पळतो तेवढा पळतो.
बैला बरोबर तसं आम्ही कंटिन्यूच असतोय सगळी. बैल काल कोकण हिंदकेसरी मैदानात बी राहिला, गट सेमी फायनल तिन्ही बी अंतरानच केले त्यानं. असं नाही की बैल कमी पळतो, बैल पळतो तेव्हा आम्हाला माहिती आहे बैल किती पळतो, पण दुसऱ्याला कसं वाटतं की बाबा नावात नाही, त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे
गुलालात नाही, गुलालात नाही ते माग लय कारण आहेत. आपल्याकडे पैसे नसतात मैदानात जायला किंवा काय.
हा पैसे तर नाहीत, कारण आम्ही सगळे असं नाही की बाबा कोण मोठ्यातलं यातलं, सगळी आपली काम करूनच सगळी हे करणार आहेत. असं बी नाही की बाबा कोण मोठा शेट आहे आमच्या मागं किंवा असं आहे, सगळे ती गरीब घरातलीच आहेत. त्याच्यामुळे आणि त्याला कसं होतं, गरीब घरातले असल्यामुळे पैरा कोण देत नाही, लगेच वायदीला फोन, पहिला शब्द असतो की वायदी किती देणार, त्याच्यामुळं ते गप बसायला लागतं मग आम्हाला घरी.
आपला ह्याच्यावर जीव आहे छोट्या करंटवर.
हा
ज्या दिवशी असं वेळ आली आहे भरपूर वेळा, ज्या दिवशी खिशात आमच्या कोणाच्याच पैसे नसतील एकही रुपया, त्या दिवशी ह्यो गुलालात राहिलेला आहे बैल.
हा
तेव्हा इतका आनंद वाटतो. आणि असं भरपूर 4-5 वेळा झालंय तसं.
खिशात म्हणजे प्रवेश फी भरावी पैसे
अहो प्रवेश फी म्हणजे <laughs> लय बेकार कंडिशन. त्या दिवशी हा गुलालात राहिलाय, त्यामुळे त्यानं इतकी स्वप्न पूर्ण केलेत ना आमची, काय बोलाय नको. आणि माझा पहिल्यापासून नाद आहेच, पण जीव सगळ्या बैलांवर आहे माझा पहिल्यापासून. आणि त्यानंतर सगळ्या आपल्या अपेक्षा पूर्ण
बैलांना कळतंय म्हणजे आज मालकाला आपले काहीतरी दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे. हो हो, त्यानंतर आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या ते.
आणि अजून काय आता तशी बच्चे आहेत ना, अजून त्याचं पळायचं भरपूर वय.
हो, अजून तो पाहणार आहे भरपूर, त्याच्या मागे ते लिंबू आहेत चालू आहे.
हा
आणि अजून एक ह्याच्याकडून आपलं एक स्वप्न आहे हिंद केसरी व्हायचं.
नक्की 100% तुमच्या दावणीचा होणार हिंद केसरी.
आणि
ह्या वस्तूवर आपला एवढा विश्वास होता की आपल्याला वाटलं होतं की जाळधूर काढणार सगळ्यांचा, पण अजून बी त्यांनी त्यांनी वायदे मागितले ना, त्यांचाही जाळधूर बाकीचे.
हा बाकी <laughs> जाऊ बाकी.